नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूर बाजारामध्ये, तालुका जिल्हा बीड, वार रविवार. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करायला मात्र विसरू नका. अ, काय जी जावळे किंमत काय सांगितली? पंच्याहत्तर, एक लाख पंच्याहत्तर हजार. दाता किती वेळ आताची? तिसरे नाही, जुळलेले असन समजा. सतरा लिटर बांधीमध्ये आहे सतराच्या.
सांग तिला लगेच. तुला माहिती आहे का?
पाहताय मित्रांनो, एक लाख सत्तर हजार रुपये किंमत सांगाय, पंच्याहत्तर आणि सतरा लिटरची बांधी आहे म्हशीची. जर कोणाला खरेदी करायची असेल तर नक्कीच मालकाला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतात. मालकाचा मोबाईल नंबर वगैरे सर्व माहिती तुम्हाला मिळणारच आहे. म्हैस सोडा बरे.
तुला नाही रे.
बाबा बाबा बघा मित्रांनो कास हॅले. पाहताय मित्रांनो म्हशीची कास, जशी हरियाणामध्ये ज्या पद्धतीच्या कासी वगैरे असतात म्हशीच्या, त्या पद्धतीमध्ये ह्या म्हशीची कास वगैरे आहे. आणि तिची हाईट पण लई मोठी आहे मित्रांनो. तिसऱ्या झोप्या नाही आणि सतरा लिटरच्या बांधीमध्ये आहे. पाहता मित्रांनो, टॉप क्वालिटीची म्हैस आहे, सतरा लिटरची बांधी, किंमत एक लाख पंच्याहत्तर हजार सांगायला.
जाताना ती गाय बघत येते ते बाहेर गाय.
व्यवहारात काय होईन का नाही कमी जास्त जावळे?
होईल ना.
काय अंदाज?
एक पन्नास.
एक पन्नास पर्यंत द्यायची,
कमी होईल अजून त्यातून.
त्यातून कमी होईल. मित्रांनो पाहताय, मालकाला फोन करून म्हैस खरेदी करू शकता. आज जर नेकनूर बाजारामध्ये विक्री नाही झाली तर मालकाला आवर्जून फोन करून खरेदी करू शकतात.
तो सोडा पलीकडे.
दुधाचं सतरा लिटर बांधीमध्ये देता येईल आपल्याला, बांधीमध्ये देता येईल मित्रांनो, म्हणते सतरा लिटरच्या. ठीक. हे जे या गावरांची पंचावन्न हजार.
हे पंचावन्न.
पाहता मित्रांनो, हे जे पंचावन्न हजार सांगा आहेत. आणि या मेटीचे किती?
जवळ आलेली दिसते मित्रांनो, अजून खाली झालेली नाही.
मेलेली दिसते काय तो बाजार?
नाही नाही ते पलीकडची दिसते.
गुरुवारी येईल. आणि ना ना म्हैस ती काय आठ लिटर द्यावे, कोण म्हशी द्यायला लागली ना? सात लिटर म्हशीला दूध आहे.
तानी मित्रांनो म्हैस. हे जे काय सांगितले म्हणले?
तिचे पासष्ट.
पासष्ट हजार.
हम्म.
नाके साडे नाके.
या बाई पस्तर होईल.
हा
या बाई.
तर मित्रांनो पाहत आहे गावरान आहे बारीक मापाची, दूध सात लिटर आहे. अजून कोणत्या आणल्यात? काय तीन आहेत.
अजून ही बी आहे.
हे बी आहे का? हे जे काय सांगितले
त्यांच्या काय सांगा
अंदाज पैकी सांगा.
त्याचे सांगायला पंचेचाळीस.
पंचेचाळीस. जावळे नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा बरं. अं, नव्याण्णव बावीस सत्तावीस पन्नास सव्वीस गायकवाड.
हा गायकवाड. गायकवाड ना?
गायकवाड.
काय सांगितले हो म्हशीची किंमत मामा?
दिली दिली हो मी.
कितीला दिली? पंचावन्नला. जवळ आलेली होती का? पाहता मित्रांनो पंचावन्न हजार रुपयाला म्हैस विक्री झालेली आहे. किती वेळ त्याची? तिसऱ्याने. पंचावन्न हजार रुपयाला विक्री झालेली आहे मित्रांनो. शेतकरी आहेत. कोणत्या गावचे आहेत मामा? कळसंबरचे आहेत. बरं. तुमची एका मावशी म्हैस. तिथं म्हशीचा बाजार चांगला मोठा भरला जातो मित्रांनो नेकनूरला. तर गावरान जातीच्या शिंगाळू, मुर्रा, झापर प्रत्येक जातीची म्हैस इथं तुम्हाला पाहायला मिळेल. फुसकती हो मारती का काय? व्यापारीची काय किंमत सांगितली हो हे जी?
सांगायला काय त्याला तुम्ही सांगितलं सांगितलं पंच्याऐंशी.
सांग. पंच्याऐंशी हजार. खाली नाही झालेली अजून?
कच्ची कच्ची.
कच्ची आहे का? बरं.
करू दे ना मग, चॅनल चालला तर.
तुम्ही घेतली मामा? किती टाईम आहे हिला? पंधरा दिवस. पाहताय मित्रांनो, धष्टपुष्ट अंगाला एकदम म्हैस आहे. बाबा हिजे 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 काय सांगितले?
तुझे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
ही म्हैस आम्ही दहा वाजता जाऊन घेतली.
कुणाची हो म्हैस? कुणाची आहे म्हैस? काय किंमत सांगितली?
तिची पंच्याहत्तर.
हा, किती वेळ त्याची?
तिसऱ्या.
दुधाचं काही सांगता येईल? नाही. किती दिवस बाकी आहेत तिला? शेतकरी आहेत का व्यापारी आहेत तुम्ही? कोणत्या गावचे आहेत?
आम्ही
तुमचं गाव सांगा हो.
चौसा.
अच्छा अच्छा, व्यापारच असतो आपला.
हा,
ठीक आहे. किती म्हशी असतात हप्त्याकाठी?
चार पाच चार.
चार पाच म्हशी असतात. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश खेळायला सोनवणे, गाव चौसाळा.
हां हां
मोबाईल नंबर ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याण्णव चौऱ्याण्णव बासष्ट.
हां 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 ठीक. आज किती म्हशी आणलेले आहेत तुम्ही?
आज या दोन.
ठीक आहे. ही जी काय सांगितली?
तिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. ती किती वेळ त्याची?
तिथे तिसऱ्या.
तिसरी आहे त्याची. किंमत जी सांगितली त्यामध्ये व्यवहारात कमी जास्त होईल का?
कमी जास्त होईल ना.
होईल ना? पाहता मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त नक्कीच होईल. मालकाला फोन करून तुम्ही खरेदी करू शकता यापैकी म्हैस जर आज राहिल्या तर. ठीक. पुढच्या कोणावाले आहेत?
तुला काय माहित असतं का? बोलतो त्यांना विचार बरं किती.
ए अरे म्हशी कोणाची आहेत? म्हशी कोणावाले आहेत? म्हशी कोणावाले आहेत म्हणलं? काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली हिची? बाहेर गेले का?
किंमत सांगितली युट्यूब वाले ही मुलार काय दाखव गेल्या.
हो, काय किंमत सांगितली होईची?
तिथं मालक नाही.
मालक नाही. तुमचे कोणते आहेत?
हे
हे जे काय सांगितले?
हे पासष्ट हजार.
पासष्ट. ती तुमचीच आहे का दुसरी?
दुसरे.
शेतकरी का व्यापारी आहेत तुम्ही? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
लक्ष्मण कोळेकर.
लक्ष्मण कोळेकर.
कोळेकर. हां.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी.
मोठ्याने सांगा ना जरा.
त्र्याऐंशी नव्वद तेरा एकोणनव्वद पंच्याहत्तर.
हां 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 ठीक. किती म्हशी असतात हप्त्याकाठी?
चार पाच असतात.
चार पाच असतात. ठीक. पाहता मित्रांनो, अशा पूर्ण पलीकडे म्हशीचाच बाजार आहे. दोन तीनशे म्हशी येत असेल बाजारामध्ये.
राहील.
काय सांगितले रे भैयाचे?
एक मिनिट आहे का बरोबर?
हा,
थांबा जरा, एक
कितीला घेतली हो? शेतकरी आहेत ना तुम्ही? व्यापारीच आहेत. कोणत्या आता बाजारला कोणत्या नेऊन विकणार आहेत? किनगाव. बर. पाहता मित्रांनो, अशा म्हैसी, पूर्ण म्हशीचा बाजार आहे मित्रांनो हे. मामा, काय किंमत सांगितली म्हशीची?
एक दावा आणतो.
हा, दाव्या आणा, दाव्या गेली मामा ती.
कितीला विकली हो बाबा?
हा, तेवढे वगैरेच राहू दे मात्र.
एक सुतुळी नाही मिळायची.
अरे बाबा, मी खाटीक नाही.
खाटी का असू नाही तर मराठी आहे, नाही मिळायची. दाव्या आणा, गमद्याला बांधावं लागेल.
भैया, काय किंमत सांगितली रे म्हशीची?
पंच्याऐंशी.
किती वेळ येताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या. दुधाचं काय सांगता येईल
दहा लिटर दूध आहे.
याल्यावर ना?
हा.
किती दिवस टाइम आहे तिला?
पंधरा दिवस.
शेतकरी का व्यापारी?
नाही नाही, शेतकरी.
ठीक आहे, नंबर सांग तुझा असला तर.
त्र्याऐंशी ऐंशी सत्याऐंशी एकोणसत्तर बत्तीस.
तीन हजार का पगार होते.
पाहताय मित्रांनो, तुम्ही म्हणत असता शेतकऱ्याचं जास्त म्हशी दाखवीत नाहीत. शेतकऱ्याचं काय होतं मित्रांनो, शेतकरी कधीतरी बाजारात येतो, मग त्याच्यामुळं थोडासा नंबर सांगाय किंवा माहिती देण्यासाठी थोडंसं शेतकरी कुजबूज करतात, त्याच्यामुळं जास्त करून व्यापाऱ्याच्याच म्हशी टाकावं लागतात.